हे पहा, टोपचे टोपच.
तुमचे गळलेले केस आहेत?
हो, हे गळलेली आहे, काही असं विसरायचे नाही आहे, काहीच नाही. पाय टोपचे टोपच आहे अशी. एका एका दिवसामध्ये हे असं झालं हे बघा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या कालवड गावातल्या पार्वती तलवारे यांचे अचानक केस गळायला सुरुवात झाली. केस इतके गळू लागले की आता त्यांचं टक्कल पडलंय. गावातल्या अनेकांसोबत हेच झालंय.
माझे 3 दिवसामध्ये केस पूर्ण गळून गेले. पूर्ण म्हणजे अशी डोक्याला अशी खाज सुटते, असे चुनचुन करतात ते आणि लागे हात लावला की पूर्ण हातात येतात ते. डोकं फार दुखे. 3 म्हणजे पहिले एक महिन्या अगोदर डोकं पुरं असं दुखत जाय, डोक्यात डोळ्यातून चक्कर आले आणि अशा म्हणजे अशक्तपणा आणि लागे पूर्ण त्रास व्हायला लागला शरीराला, हातपाय लटलट कापायला लागले आणि एकदमच केस गळायला लागून गेले. पण मग आता ते आम्हाला समजलंच नाही कशामुळे झाले, काय पाण्यामुळे झालं की कशामुळे झालं काय माहिती.
बहुतांश केस गेल्यानं पार्वती काळजीत पडल्यात. त्या सध्या एका मुलासह माहेरी राहतात आणि तिथेच शेती करतात. गळून पडलेले केस त्यांनी सांभाळून ठेवलेत. हे सगळे केस फक्त 10 दिवसांमध्ये गळलेत.
हो बा, 3 दिवसामध्येच. त्यासाठी म्हटलं डोकं नाही विसरलं आणि असं तोडतेच ना हो, असं डसते ते. वाईट म्हणजे खूपच, म्हणजे आता असं आहे की जसं काही डोकं कामच देत नाही की कसं काय करा काय नाही, कसं होणार. केस म्हणजे कंबरच्या खाली होते लांब, आता पण 3 दिवसात काहीच नाही राहिले. एक तर पाणी क्षाराचं आहे, प्यायला पाणी समजा विकत घेणं पडते. डॉक्टरले दाखवलं पण डॉक्टरचं म्हणणं आहे की तुम्ही अकोला तिकडे जा, आमच्यापाशी इलाज नाही आहे. आणि त्याच्यामुळे हे कानं बी खूप त्रास देऊ राहिले, डोळे त्रास देऊ राहिले, म्हणजे ते जसं की इन्फेक्शन होऊ राहिलं. कानं रात्रातभर असे ठणकतात, सुजन येऊ राहील त्याच्यावर, चेहऱ्यावर सुजन येऊ राहिली.
पार्वती यांच्यासारख्या अनेक महिलांना या समस्येला सामोरं जावं लागतंय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात असलेल्या बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावांमधील जवळपास 50 पेक्षा अधिक नागरिकांचं असं टक्कल पडलंय. भोनगावमधील एक वृद्ध महिला आणि काही लहान मुलांनाही याचा प्रादुर्भाव झालाय.
हे काही खाऱ्या पाण्यानं की काय कानं केस चालले, त्यासाठी दवाखान्यात आलो. आमच्या गावात आहे समजा 25 लोक आहे. कोणाला माहीत पडून राहिला, कोणाला नाही माहीत पडून राहिला. हे असे समजा हाती एक दिवस पहिले खाजवतात, दुसऱ्या दिवशी हातीच येऊन राहिले केस ते. आता डॉक्टर साहेबांना सांगितलंच नाही, 2-3 डॉक्टर साहेब येऊन गेले, एक गोळी आम्ही अजून सांगितलंच नाही की बुवा काच्यामुळे चाललं. फक्त डॉक्टर साहेब येऊन राहिले, घर लोक येऊन राहिले आणि पाहून राहिले, अजून काहीच त्याचा विल्हेवाट काढला नाही.
कालवड या गावात एकाच घरात अनेकांचे केस गळलेत. अचानक केस गेल्यामुळे गावात सध्या काळजीचं वातावरण आहे. लग्नाच्या वयात असलेल्या युवकांचाही यात समावेश आहे. चंदा तलवारे यांचे केस सुखरूप आहेत, पण गावातील केस गळतीची समस्या बघून त्याही घाबरल्यात.
महिलांचं केसामुळेच तर सौंदर्य आहे, नाही तर काय. केसच नाही राहिले तर ते महिला कशी काय दिसणार आहे. 4-5 महिला आहेत आणि मुलं जास्त आहेत, 5-6 माणसं आहेत, म्हणजे 20-22 लोक झाले सर्वे. आता कशामुळं होते काय माहीत, आता काय बिमारी आहे की काय, आता करोना व्हायरससारखं वाटते काहीतरी.
शेगाव तालुक्यातील हा खारपाण पट्टा आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून गावकरी हेच पाणी वापरत आलेत. आतापर्यंत त्यांना कोणताही आजार झाला नाही. आताच काय झालं ज्यामुळे डोक्यावरचे केस गळत आहेत? हा कुठला आजार आहे की यामागे काही वेगळी कारणं आहेत, याचा शोध डॉक्टर घेत आहेत. यासाठी गावात जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यासह आरोग्य विभागाचं एक पथक दाखल झालंय. पाण्याचे नमुने घेण्यात आलेत. आरोग्य विभागाकडून घरोघरी सर्वेक्षण सुरू आहे.
आल्या आल्या जेव्हा मी पेशंटची तपासणी केली असता 7 ते 8 पेशंटची मी तपासणी केली आहे. बाकीचे पेशंट स्वतःहून तयार झाले नाही तपासणीसाठी. हे तर फर्स्ट टाईमच आढळलं सर. आणि मोस्टली फंगल इन्फेक्शनमध्ये ॲनाजेनिक इफ्लियम हा घडून येतो, पण हे अचानक सगळं झालं आहे तर यामध्ये आता एक्झॅक्ट डायग्नोसिस जेव्हा येईल हिस्टोपॅथचा रिपोर्ट, त्यावरच आपण बोलू शकू की बाबा एक्झॅक्ट का होतं आहे.
काही रुग्णांच्या स्किनची बायोस्कोपी करण्यात आली आहे.
हिवाळ्याचे दिवस आहे, ते सिबम सिक्रेशन जास्त होते स्काल्पला, त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शनची शक्यता स्किन स्पेशलिस्टनी जास्त वर्तवलेली आहे. याचं कन्फर्मेशन त्याचं बायोप्सी रिपोर्ट आल्यानंतर होईल. पाण्याचे नमुने आपण घेतलेत, त्याचे हेवी मेटल्स त्याच्यामध्ये आहेत का किंवा अजून काही त्याच्यामध्ये आहे का हे आपण तपासणार आहे. त्याच्यामध्ये लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही आहे. हेअरफॉल हा फंगल इन्फेक्शन 99% फंगल इन्फेक्शनच असण्याची जास्त शक्यता आहे.